दर्यापूर तालुक्यातील कळमगव्हाण येथील शेतकरी विकास देवके, वयवर्ष 42, हे सोमवार रोजी सायंकाळी आपल्या घरून मोटरसायकलीने ऋणमोचनकडे गेले होते. मध्यरात्र होऊनही विकास देवके घरी न आल्याने कुटुंबांनी व गावातील नागरिकांनी त्यांचा शोध घेतला. 24 तास उलटूनही विकास देवके घरी न आल्याने गावकऱ्यांनी ऋणमोचन नदीपात्रावर पाहणी केली, तर त्या ठिकाणी विकास देवके यांची मोटरसायकल, मोबाईल व चप्पल आढळून आला. या संदर्भात गावकऱ्यांनी दर्यापूर पोलीस स्टेशनला माहिती दिली. तसेच महसूल विभागाच्या वतीने सदर घटनास्थळी जिल्हा शोध पथकाला पाचारण करण्यात आलं. मंगळवार रोजी जिल्हा शोध पथकाने 3 तास पाहणी केली असता विकास देवके यांचा शोध लागला नाही. परंतु 1 सप्टेंबर बुधवार रोजी सकाळी 11 वाजता एडली गावाजवळ ते सापडले.
काल दिनांक 30 तारखेला नियंत्रण कक्ष अमरावती येथे कॉल 1:30 वाजता सुमारात कॉल आला असता जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हाधिकारी साहेब, निवासी उपजिल्हाधिकारी साहेब व समाज गट क्रमांक 9 अमरावती यांच्या आदेशाने तसेच श्री आपत्ती व्यवस्थापन अधिकारी सुरेंद्र रामेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काल दिनांक आम्ही टीम इथे 4 वाजता सुमारात पोहोचली. 4 वाजतापासून आम्ही शोधकार्य चालू केले. साधारणतः 6 वाजेपर्यंत आम्ही शोधकार्य चालू केले. त्यानंतर अंधार पडल्याच्याने वरिष्ठांच्या आदेशाने आम्ही शोधकार्य बंद केले. आज दिनांक 1 तारखेला सकाळी 8 वाजतापासून बोट, गळ, लाईफगार्ड रिंगच्या साहाय्याने नदीपात्रात शोध घेतले असता आम्हाला साधारणतः 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर मृत व्यक्तीचा शव मिळाला. त्यानंतर आम्ही माननीय तहसीलदार साहेब, पोलीस स्टेशन दर्यापूर यांना फोन करून त्यांना माहिती दिली. त्यांना बॉडी यांच्या पोलीस प्रशासनाच्या हाती दिली. त्यामध्ये आम्हाला आपदा मित्राचे सहकार्य लागले, तसेच गावकऱ्याचे सहकार्य लागले व पोलीस प्रशासनाचे सहकार्य लागले. धन्यवाद. जय हिंद.
धनराज खरचान, RCN news, Amravati.